नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की काव्याचा असा गैरसमज झालेला असतो. काव्याच्या आणि जीवाचे सर्व काही प्रेमाचे फोटोज, त्यांचे ग्रीटिंग कार्ड्स आणि एकमेकांना दिलेले सरप्राईजेस जे असतात त्या आठवणी फार्म हाऊसवरती आत्तापर्यंत जागृत असतात आणि ऐन मोमेंटला त्या वस्तू आणि ते सर्व गिफ्ट्स गेले कुठे असा राग तिच्या मनामध्ये असतो. तिला वाटत असतं की कोणीही इथे यायच्या अगोदर जीवाने इथे येऊन ते सर्व पुरावे नष्ट केलेले आहेत. याचा राग असा गैरसमज तिच्या मनात झालेला असतो आणि ती जीवाला जीवावरती चिडलेली असते आणि ती त्याला म्हणत असते की मी आपल्यातलं प्रेम सगळ्यांना सांगणारच आहे आणि सांगणार म्हणजे सांगणारच, तू काहीही कर, असं ती त्याला रागात म्हणत असते. आणि जीवा देखील खूप चिंतेत असतो. रागाच्या भरात तोही तिला पलट उत्तर देतो आणि तो म्हणतो की तुला सांगायचं आहे ना आपल्यातले नातं, आपलं रिलेशन एक वर्षापासून काय होतं ते, ठीक आहे, तू कितीही ओरडलीस ना आणि कितीही तू आकांड तांडव केलास ना तरीही आपल्यातलं प्रेम मी कधीही मान्य करणार नाही. हे म्हणजे खूपच एक्स्ट्रीमली तो बोलून गेलेला आहे, कारण ऐन मोमेंटला त्याने काव्याला साथ दिलेली नाही आहे. कारण एक वर्षापासून मनापासून प्रेम करणारा व्यक्ती आज असं एकदम पलटला हे पाहून काव्याला देखील खूप राग आलेला असतो. आता काव्या देखील खूप चिडलेली असते आणि रागातच चुटकी वाजवत जीवाला म्हणते, ठीक आहे जेव्हा तुला काय करायचं आहे ना ते तू आता करच आणि बघ मला जे करायचं आहे ते मी करणारच, कारण तू ऐन मोमेंटला जे ना करतोयस ना ह्याच्यावरून मी आता ठरवलेलंच आहे आपलं प्रेम आता सर्वांसमोर मी उघडं करणार करणार म्हणजे करणारच, असं तिने ठामपणे सांगितलेलं असतं. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटतंय पार्थ नंदिनी खूप आनंदी असतात. फार्म हाऊस पाहून आत बाहेर आल्यानंतर पार्थ हा प्रेमानेच काव्याला म्हणतो, काय कसं वाटलं आमचं फार्म हाऊस, जरा कौतुक करा की मनमोकळेपणाने, असं तो काव्याला प्रेमाने विचारतो. काव्या म्हणते, हो हो सांगते ना फार्म हाऊस कसं आहे ते, परंतु त्या अगोदर मला तुम्हाला परंतु त्या अगोदर मला तुम्हा सर्वांना अजून काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत, ते सांगू का, असा प्रश्न तिने पार्थ आणि नंदिनीला विचारलेला असतो. पार्थ आणि नंदिनी हे पाहून अवाकच होतात, म्हणजे ही काय असं साईन लँग्वेजमध्ये बोलत आहे. आणि जेव्हा तिच्याकडे पाहत राहतो की ही मुलगी आता नक्की काय करणार आहे, कारण जीवाने तिला डॅश केलेलं असतं. आपल्याला पाहायला भेटत आहे की काव्या आता सर्वांसमोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर नंदिनी विचारते, अगं काव्या तुला काय सांगायचं आहे सांग, असं ती विचारते. काव्या जीवाकडे पाहते आणि जीवा काव्याकडे पाहत असतो आणि दोघंही इतरचे दोघं जे असतात ते त्यांच्या दोघांकडे पाहत असतात. नक्की जीवा आता घाबरलेला असतो, काव्या कोणत्या गोष्टी आता समोर आणणार आहे आणि आपलं जे पूर्वीचं नातं होतं ते जर नंदिनी आणि पार्थ समोर आणलं तर सर्वांनाच खूप मोठा धक्का बसणार आहे असं त्याला वाटत असतं आणि तो मनोमन चिंतित असतो. आणि काव्याचं हे रूप पाहून तो देखील खूप घाबरलेला असतो, कारण कोणी एकेकाळी जीवासाठी जीव ओवाळून टाकणारी काव्या आज पूर्णपणे बदललेली असते.